नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण पंचायत समितीच्या गणनीय आरक्षण नुकतेच जाहीर झाले आणि यानंतर आता मोर्चे बांधणीला चांगलीच गती येऊ लागली आहे. इच्छुक उमेदवारांनी आता जोरदार मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. फलटण पंचायत समिती अंतर्गत असलेल्या सासवड पंचायत समिती गणावरती इतर मागास प्रवर्गाचे आरक्षण निश्चित केले आहे. पंचायत समिती सासवड गणामधून मलवडी तालुका फलटण येथील युवा उद्योजक डॉक्टर संतोष कारंडे यांनी सध्या जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. डॉक्टर संतोष कारंडे यांच्या पत्नी संगीता संतोष कारंडे या मलवडी ग्रामपंचायतच्या सध्या विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव पासून डॉक्टर संतोष कारंडे यांचे वडील स्वर्गीय अंकुश कारंडे हे राजे गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून कार्यरत होते. सलग तीन टर्म ते मलवडी ग्रामपंचायतचे म्हणजेच पंधरा वर्ष मलवडी ग्रामपंचायतचे सरपंच होते. राजे गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती. अखेरपर्यंत राजे गटाचे त्यांनी निष्ठेने काम केले. महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, माजी आमदार दीपकराव चव्हाण, फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, तसेच जिल्हा परिषद सदस्य दत्ताबापू अनपट यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर संतोष कारंडे यांनी आपल्या मलवडी गावामध्ये अनेक विकास कामे केलेली आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते कार्यरत आहेत. युवा उद्योजक असलेले डॉक्टर संतोष कारंडे आपल्या पोकलेन व्यवसायाच्या माध्यमातून बीबी सासवड तसेच अन्य भागामध्ये परिचित आहेत. लोकांमध्ये त्यांचा दांडगा जनसंपर्क असून सासवड पंचायत समिती गणामधून त्यांच्या उमेदवारीला जोरदार मागणी होत आहे. पक्षनेतृत्वासाठी त्यांनी निष्ठेने काम केले असून आगामी काळातही राजे गटाच्या माध्यमातून आपण विकास कामे करणार आहोत. तसेच राजे गटाने जर आपल्याला संधी दिली तर पंचायत समिती सासवड गणामधून आपण ताकदीने लढणार असल्याचंही डॉक्टर संतोष कारंडे यांनी नमस्ते फलटणशी बोलताना सांगितलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.